नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की पार्थ मात्र आता ऑफिसमध्ये फोनवर बोलत असतो. त्यानंतर त्याचं फोनवर बोलणं होतं आणि जीवा मात्र तिथे पायऱ्यांवरच बसलेला असतो. तेव्हा जेव्हा पार्थ फोन ठेवतो तेव्हा मागे वळून बघितल्यावर अचानकच आता त्याचं लक्ष जीवाकडे जातं. जीवा मात्र तिथून उठून जात असतो. तर इतक्यात पार्थ त्याला थांबवतो आणि काय रे काय झालं? तर जीवा म्हणतो काय नाही रे, सहज बसलो होतो, झोप येत नव्हती म्हणून आता चाललोच आहे झोपायला. तर तेव्हा पार्थ म्हणतो हरकत नाही, आता बस आपण गप्पा मारूया. तेव्हा मात्र जीवा म्हणतो अरे कालच तर मारल्या ना. तर आता पार्थ म्हणतो मग काय झालं, आजही मारूया. त्यावर मात्र आता पार्थ म्हणू लागतो हा कोपरा ही पायरी तुमच्या दोघांची फेवरेट आहे ना. तर तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो आमच्या दोघांची म्हणजे? तेव्हा मात्र पार्थ म्हणतो अरे तुझी आणि आजीची, तू तासन तास इथे गप्पा मारत बसायचा ना आजीसोबत, मग आजीची आठवण येत असेल. तर तेव्हा मात्र आता आजीच्या विषयावर दोघांचं बोलणं सुरू असतं आणि आजीचा उद्या वाढदिवस आहे, तर त्यामुळे आता जीवा तिचे दागिने आणू शकेल का या विचारामध्ये तो असतो. तेव्हा आता पार्थ विचारतो तू मला तुझ्या मनातलं सांगू शकतो, परंतु आता जीवा म्हणतो सांगू का, पण मनात म्हणतो नको दादाला आत्ता नको सांगायला. तर तेव्हा पार्थ ओळखतो आणि पार्थ म्हणतो काय ना वेळेत सांगितलं नाही ना मग घरात वादळ येतं. आणि हे ऐकून मात्र जीवाला अजून टेन्शन येतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की काव्य आणि पार्थ दोघंही आजीच्या साडीची घडी घालतात. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो आजीच्या साडीच्या निमित्ताने का होईना पण आपण जवळ आलो. तर दुसरीकडे मात्र नंदिनी म्हणते जीवा तुमच्याकडचा आजीचा दागिना इथे नाहीये, तो राहिलाय वाटतं आणायचा. तेवढ्यात विक्रम संतापाने तिथे पोचतो आणि म्हणतो कसा आणणार तो दागिना? तर तेव्हा नंदिनी म्हणते बाबा तुम्ही जीवांशी अशा भाषेत का बोलता आहे? तेव्हा आता विक्रम संतापून म्हणतो कारण तो त्याच लायकीचा आहे, त्याने आजीचा दागिना विकला आहे. हे ऐकून मात्र आता नंदिनीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.